शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी अत्यंत धक्कादायक आजची ही बातमी. बघा मित्रांनो, शिक्षक भरतीत मोठा बदल, आधीच भरतीत विलंब, आता हे काय नवीन? आता अशा पद्धतीने होईल शिक्षक भरती. बघूया आजची बातमी सविस्तर. बघा मित्रांनो, हे महाराष्ट्र शासनाचा दिनांक 30 डिसेंबर 2025चा GR. याच्यात काय म्हणतो, शिक्षक पद भरतीमध्ये कामकाज महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सोपविण्याबाबत. बघा, आयुक्त शिक्षण कार्यालय हे शालेय शिक्षण विभागांतर्गत क्षेत्रीय स्तरावरील प्रमुख प्रशासकीय कार्यालय आहे. शालेय शिक्षण विभागाने निश्चित केलेल्या सर्व धोरणांची व घेतलेल्या सर्व निर्णयांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी आवश्यक उपाययोजना, देखरेख, नियंत्रण ही या कार्यालयाची प्रमुख जबाबदारी आहे. सन 2017पासून या कार्यालयाअंतर्गत पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. पदभरतीची कार्यवाही वेळोवेळी करावी लागत असल्याने त्यात विविध टप्पे समाविष्ट असल्याने ही निरंतर चालणारी काहीशी वेळखाऊ प्रक्रिया आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी संपन्न झाल्यानंतर उमेदवारांसाठी स्वप्रमाणपत्राची सुविधा उपलब्ध करून देणे, जाहिराती स्वीकारणे, त्याचप्रमाणे उमेदवारांचे विषय प्रवर्गानुसार सामाजिक समांतर आरक्षण, उमेदवारांच्या प्राधान्यक्रमानुसार त्या त्या प्रवर्गासाठी कट ऑफ निश्चित करणे, उमेदवारांची शिफारस करणे इत्यादी बाबी काटेकोरपणे हाताळाव्या लागतात. त्यामुळे उपरोक्त कार्यालयाचा बहुतांशी वेळ या कामासाठी खर्च होत आहे. परिणामी इतर महत्त्वाच्या धोरणांच्या निर्णयाच्या अंमलबजावणीवर त्याचा काहीसा विपरीत परिणाम होत आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही शालेय शिक्षण विभागांतर्गत कायद्याच्या स्थापित झालेली स्वायत्त संस्था असून या संस्थेमार्फत शिक्षक पात्रता परीक्षा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी यासारख्या परीक्षांचे आयोजन केले जाते. शिवाय शिक्षक पदभरतीशी संबंधित कामकाज या संस्थेने यापूर्वी हाताळलेलेच आहे. शिक्षक पदभरतीशी संबंधित परीक्षेचे आयोजन, निवड प्रक्रिया एकाच संस्थेकडे असणे आवश्यक असून अशी व्यवस्था अंमलात आणण्याचा प्रस्ताव शासनाचा अनेक दिवसापासून विचाराधीन होता. मग शासन निर्णय काय म्हणतो, पवित्र पोर्टलमार्फत राज्यस्तरावर शिक्षक पदभरतीशी संबंधित महत्त्वाचे तसेच अन्य धोरणात्मक निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी तसेच प्रसंगानुरूप या विषयाचे आवश्यक तो निर्णय घेण्याबाबत शासनास शिफारशी करण्यासाठी खालील सुकाणू समिती, या ठिकाणी सुकाणू समिती स्थापन केलेली आहे. मग महत्त्वाचं काय मित्रांनो बघा, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन सन 25 नुसार तसेच यापुढील काळात पवित्र पोर्टलमार्फत राज्यस्तरावरील शिक्षक पदभरतीशी संबंधित सर्व कामकाज महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, बघा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे या आदेशाने सोपवण्यात येत असून उपरोक्त सुकाणू समितीच्या मार्गदर्शनाखाली सदर समिती कामकाज पाहिल. म्हणजे मित्रांनो, यापुढे शिक्षक पदभरतीची संपूर्ण कार्यवाही महाराष्ट्र राज्य शिक्षक परीक्षा परिषद अर्थातच MSCE Pune ही पाहिल. धन्यवाद मित्रांनो.